सई सई वसा सीताचा वसा रामाचा वसा जलंबर वसा.
काय?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
दिसते का मी?
हा, दिसतीस.
असं का झोपली का दीदी?
काय?
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa.
दे मला बी.
तिळगुळ घ्या आधी, आता गोड गोड बोला, मग पाय पडू द्या. कॅडबरी खाल्ले का पोरांनी?
खाल्ले.
तर आता म्हणजे मी ववसून आले, त्यानंतर आईंना ववसलं आणि आई काही कारणास्तव आल्या नव्हत्या, म्हणून त्यांना घरी आल्यानंतरच ववसलं, देवाला ववसलं, सगळ्यांना तिळगुळ वगैरे वाटले आणि त्यानंतर मग थोडा वेळ बसले, थोडेसे रील्स वगैरे, म्हणजे कालचा त्या दिवशीचा व्हिडिओ एडिट केला, तो पोस्ट केला. त्यानंतर थोडेसे रील्स जे आहे ते काढले आणि त्या दिवशी बसणंच नाही झालं आणि लगेचच मग स्वयंपाकाला लागले. तोपर्यंत वाजलेच 5 वाजले आणि आम्ही जाऊन आलो तो 3:30 वाजता, कारण वेदांची 3:30 वाजता स्कूल सुटणार होती. त्याच्यामुळे कसं तरी तिथून पटापट जातो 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 म्हणून परत सारखे व्हिडिओ काढायचे आणि परत जातो जातो म्हणून परत थांबायचं, असं चाललं होतं. कसं तरी 3:30ला तिथून निघले आणि वेदांतला घेऊन घरी आले. त्यानंतर व्हिडिओ वगैरे झाले, त्यानंतर मग थोडा वेळ बसले, चहा वगैरे केला. आईंना पण जायचं होतं, मग त्यांच्यासाठी चहा वगैरे केला. मग तिकडं स्वयंपाक बनवायचा होता, मग मी पण स्वयंपाकाला लागले. इथं त्या दिवशी बसणंच नाही झालं, कसलंच बसणं नाही झालं. स्वयंपाकाला इथं लागले, डाळ वगैरे टाकली शिजायला. तोपर्यंत मुलांनी भरपूर सारा इथं हे करून ठेवला होता राडा वगैरे किचनवरती. तर म्हटलं अगोदर ना मला हे करू द्या, पुरण वगैरे बनवून घेऊ द्या आणि नंतर मग हे भांडे सगळे मी घासले एकदाच, कारण मग भांडेच घासत बसल्यानंतर वेळ सगळा जाऊन जाईल, तर त्याच्यामुळे. नाही तर मग सगळं किचन वगैरे स्वच्छ असतंच. पोरांनी आता राडा केला, नाही तर मी सगळं सकाळी साफ करून गेले होते. तर आता आज बनवायच्या आहेत मला पुरणाच्या पोळ्या. तर प्रत्येक सण असतो आणि पुरणाच्या पोळ्या आमच्याकडे असतातच असतात प्रत्येक सणाला. कारण आमच्या दादांचं सांगणंच असं आहे की शितू कधी पण ना कोणता पण सण आला तरी पुरणपोळी बनवायचीच. कुठल्याच सणाला नाही बनवलं असं म्हणायचं नाही. सगळ्या सणाला बनवायचं, गोडधोड बनवायचं, पुरणपोळी बनवायची, सगळ्यांना खाऊ घालायची, असं त्यांचं सांगणं असायचं. आणि आमच्या घरी पण इथं पण सगळ्यांना पुरणपोळी आवडतात. आणि इथं पण ना कोण असं नाही की त्यांना पुरणपोळी नाही आवडत, फक्त भाऊजींना आवडत नाही, त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी वेगळ्या चपात्या वगैरे बनवतो. पण बाकीच्यांना सगळ्यांना आवडतं, त्याच्यामुळे प्रत्येक सणाला इथं पुरणपोळी वगैरे बनवायची असते, बनवतातच आणि मला पण आवडते. <laughs> तर आत्ताच मागच्या महिन्यात जेव्हा मी कन्यापूजन केलं होतं, म्हणजे उद्यापन केलं होतं व्रताचं ह्याच्या, तर तेव्हा मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचं उद्यापन केलं होतं, तेव्हा पुरणपोळी केली होती. पण तेव्हा ना जास्त खायलाच नाही भेटले, तर त्याच्यामुळे मग आता म्हटलं आता पण बनवावी. तर आता मग बनवायला लागलेली आहे मी. इथं डाळ वगैरे शिजून झालेली आहे, तोपर्यंत म्हटलं की आपण पुरण करून घ्यावा, त्यासाठी गूळ इथं मी फोडून घेते. आणि एकीकडे मी एका तव्यावरती ठेवलेलं आमटीचं मसाला बनवायला, भाजायला. तर इथं पुरण वगैरे चाललं आहे माझं बनवायचं. तर सुंठ बडीशेप वगैरे ते वाटून वगैरे घेतले आणि ती टाकते. तर ना माझा इथं पुरणाचा स्वयंपाक माझा इकडं चालू होता आणि मला असं झालं होतं की साडी मी कधी काढू, कारण आहे ना गरमीत गरमी आणि ती साडी नवीनच असल्यामुळे आणि ते ब्लाऊज फिट झालं होतं मला इथून पाठीमागून लय टोचत होतं, त्याच्यामुळे मी ना म्हणलं साडी काढून टाकावं, तर तेव्हाच आपल्याला स्वयंपाक सुचन. मग आता मी इथं साडी वगैरे काढली आणि गाऊन वगैरे घातला आणि एकदम रिलॅक्स वाटलं मला. त्यानंतर इथं माझं आमटीचा मसाला पण झालेला आहे, तर वाटून वगैरे घेतला आमटीचा मसाला वगैरे छानपैकी फोडणी वगैरे देते इथे मी. आणि लय पटपट पटपट म्हणजे लय खूप पटपट मी स्वयंपाक केला, कारण 5-5:30ला मी डाळ टाकली होती आणि एवढ्या म्हणजे पाणी येईपर्यंत माझं सगळं म्हणजे आवरून झालं होतं, फक्त मला लाटायच्या बाकी होत्या पुरणपोळ्या ज्या आहेत ना, फक्त लाटायच्या बाकी होत्या, एवढंच मी हे केलं होतं. 1.5 तासात मी एवढं सगळं म्हणजे आमटी पण झाली होती माझी, पीठ वाटून झालं, पुरणाचं ते जे आहे ते पण करून झालं होतं, पुरण पण बनवून झालं होतं, भात टाकून झाला होता, हे सगळं झालं होतं माझं एवढ्या वेळात. आता पण ना इकडून रे आवाज येतो, शितू शीतल तू बस आता, तू बस, बास झालं बास झालं, थोडा वेळ का होईना बस तू आता. आणि ना माझे पाय लय दुखत होते आणि ते मला म्हणत होते की शितू आता तू बस, बास झालं, थोडा वेळ जरा रेस्ट कर, आराम कर. पण हे सगळे कामं पडलेले आणि वेळ निघून चाललेला, त्याच्यामुळं म्हटलं की नको, आता पटपट करूनच घेते आणि नंतरच मग बसणार. तर इथं आमटी आपली झालेली आहे आणि थोड्या वेळापुरतं मी पुरण जेव्हा करायचं होतं त्या वेळापुरतं थोडा वेळ बसले होते, तेवढंच मला कुठंतरी थोडंसं रिलॅक्स वाटलं बसून ते पुरण वगैरे करायचं होतं तेव्हा. तर आता इथं मी ना आमटी इथं शिजायला टाकली आणि इथं मी पुरण वगैरे वाटायला बसणार आहे. तर एवढ्या वेळच मला थोडंसं रिलॅक्स फील झालं कुठंतरी, नाहीतर खूप माझे पाय दुखत होते, एवढे पाय दुखत होते ना काय सांगताच सोय नाही. तर त्यानंतर मिस्टर वगैरे आले, त्यांनी पण तिळगुळ वगैरे दिला आणि माझ्या बड्डेच्या वेळेस ते एकदम लेट आले होते, त्यांना काम होतं त्याच्यामुळे लेट आले होते. त्यामुळं मला एकदम असा राग आला होता की का बरं माझ्या बड्डेच्या दिवशीच बरं लेट आले असं तसं. त्याच्यामुळं मी काहीच नव्हतं बनवलं नव्हतं ना काय नाही. मग मिस्टर आले, त्यांनी मग तिळगुळ वगैरे दिलं आणि त्यानंतर मग थोडंसं हे झालं, रिलॅक्स झालं. तर त्यानंतर इथं मी भजे वगैरे तळायला घेतलेले, छानपैकी मस्तपैकी भजे वगैरे तळून घेणार आहे. स्वयंपाक आपला झालेला आहे, पुरणाच्या पोळ्या झालेल्या आहेत, स्वयंपाक करून झालेला आहे आणि त्यानंतर मी भजे वगैरे तळायला घेतलेले इथं. तर शेवटची स्टेप भजी, कारण गरमागरम भजी वगैरे छान लागतात, त्याच्यामुळे शेवटची स्टेप भजी करायला घेतलेले आहेत मी. तर मस्तपैकी भजी तळून होत आहेत आपले. समीक्षाला फिक्के भजे काढणार आहे आणि अक्का आणि समीक्षाला फिक्के आणि आमच्या तिघांसाठी थोडेसे तिखट भजे बनवणार आहे.
कळते जे किती कलकलाशी झाले रे तुला.
तर भजे वगैरे झालेले, सगळं स्वयंपाक झालेला आहे. आम्ही आता बसलेलो आहे जेवायला. तर या मस्तपैकी जेवण करायला सगळ्यांनी. आमटी पण खूप छान झाली होती, पोळ्या पण एक पण तुटले नाही, भरपूर छान झाल्या होत्या. तर चला आम्ही जेवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.